नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीची जागा ही काँग्रेसलाच, आमदार विक्रम सावंत. मुंबई येथे नुकतीच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली व राज्य काँग्रेस कोअर कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत टिळक भवन, मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सांगली लोकसभा निवडणूक संबंधी बैठक आज पार पडली. यावेळी मतदारसंघातील विद्यमान परिस्थिती स्पष्ट करत सांगली जिल्हा काँग्रेसला संपूर्णपणे अनुकूल असून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली ही जागा निवडून आणू असे सांगितले. सांगलीची जागा ही काँग्रेसलाच राहावी अशी स्पष्ट मागणी आमदार विक्रम सावंत यांनी यावेळी केली. सदरच्या बैठकीस माननीय विशालदादा पाटील व श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्यासह राज्य व जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते मोठ्या संख्येत उपस्थित होते, अशी माहिती आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी सांगितले.